पुढं जो कॉन्क्रीटचा रोड संपला तिथून पुढं जो डांबरी आहे त्याच्यात खड्ड्यांमध्ये अख्खं मुरम भरला, साईड पट्टे भरल्या, त्याला पाणी नाही काय नाही.
काही हे नाही, हे करताना व्यवस्थित हे करायला लागत होतं.
हां,
हे व्यवस्थित स्लोप द्यायला लागत होता.
इथे लावू का?
हातात ठेवावं हो, तोपर्यंत चालू करा. लय आता आपण धामणखेल गावच्या विषयपासून आहोत त्या चौकात. काय कारण आहे?
मोरे साहेब आणि बोराडे साहेब आपल्याला या ठिकाणी बोलवले. हा जो रस्ता आहे घोडेगाव फाटा लादी कारखाना धामणखेल मार्गे शिवनेरी, हा शासनाने शासनाकडं शिवजयंती जेव्हापासून साजरी शासनाने घेतलेली हातामध्ये तेव्हापासून हा रस्ता शिवजयंतीला बायपास म्हणून
हा या मार्गाचा वापर केला जातो जुन्नरमध्ये ट्रॅफिक होऊ नये म्हणून.
वाहतुकीसाठी, हो अगदी बरोबर, या मार्गाचा वापर केला जातो. या ठिकाणी जे काम केलेलं आहे रोडचं, हे जे सिमेंट कॉन्क्रीट आता आपण ज्या ठिकाणा उभा आहे तिथं पूर्ण खटके ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मुरुम भरलेला आहे, बरोबर. यानंतर पुढं गेल्याच्या नंतर ज्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण संपतंय तिथपासून पुढे हा रस्ता डांबरीकरण चालू होतं शिवनेरीपर्यंत. तो रस्ता पूर्ण फुटलेला आहे. तो शिवजयंतीच्या अगोदर याचं टेंडर होतं काम करायचं. संपूर्ण शिवभक्तांना खड्ड्यामधून जावं लागलं आणि आज 2 दिवस झाले काम चाललंय, ते पण BBM पर्यंत रस्ता उखडलेला असताना त्याच्यामध्ये मुरुम भरलाय, ज्यामध्ये डांबर खडी भरावं लागती, त्याच्यामध्ये मुरुम भरलाय. साईड पट्ट्यानं पाणी न मारता तसा सुक्का रोलर मारतात.
कोणत्या विभागामार्फत हे सगळं काम चालू होतं?
हे जे काम चालू आहे हे पंचायत समितीच्या म्हणजे ZPच्या माध्यमातून काम चालू आहे. हा त्यांना जर जमत नसेल पंचायत समितीला ZPला हा रस्ता, तर त्यांनी तो PWDकडे वर्ग करावा.
नाही, डांबरी रस्त्याचे पॅच जर बुजवायचे असतील तर त्याच्यामध्ये समजा खाली डांबर अंथरून हे करून त्याच्यावर छोटी खडी मग ते रोलरनी दाबून अशी ती सगळी प्रक्रिया असते.
हो बरोबर ना, मग आमचं तेच म्हणणं आहे ना. आता तुम्ही या ठिकाणानंतर पुढे गेल्यानंतर तुम्ही बघशाल त्याच्यामध्ये लाईव्ह दाखवा सर्वांना, त्याच्यामध्ये अक्षरशः मुरम भरलाय, 4-4 3-3 फुटाचे मोठमोठे खड्डे आहेत, डांबरी रस्त्यात मुरम भरलाय आणि तो पण मातीचा मुरम आहे.
डांबरी रस्त्यात बर.
तुम्ही बघितल्यानंतर हो हो 100% खड्डे पडणार ना, BBM पर्यंतचे खड्डे आहेत ते, आणि त्याकडे काय कोणी लक्ष दिलं नाही.
म्हणजे एखादा पाऊस झाला तर ते परत खड्डे परत आहे तसेच होणार.
म्हणून मी आपणाला विनंती केली की आपण हे लाईव्ह दाखवा.
म्हणजे शिवजयंती आली म्हणून कुठेतरी घाईत काम दाखवायचं झालेलं म्हणून हा सगळा प्रकार आहे का?
हा तसाच प्रकार, परंतु शिवजयंतीला झालंच नाही काम.
मग
शिवजयंतीला अक्षरशः शिवभक्तांना रात्रभर इथे फार फुल ट्रॅफिक होतं या रोडला, खड्ड्यातून लोक गेलेली आहेत आणि त्यानंतर ते मुरम भरलाय त्याच्यामध्ये. म्हणून बोलावण्याचं आपल्याला हेच कारण आहे. मी आमदार साहेबांना फोन केला, आमची माजी पंचायत समितीचे सदस्य संतोष वाघ त्यांना फोन केला, या विभागाचे जी पांचाळ त्यांना फोन केला, हा काय प्रकार चालू आहे.
शिवजयंतीसाठी शासन तर भरपूर निधी देते.
शिवजयंतीसाठी शासन निधी देते, पण त्या निधीचा जर असा दुरुपयोग होत असेल तर हे शासनाच्या लक्षात आलं पाहिजे ना, म्हणूनच आपल्याला या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे.
संबंधित अधिकाऱ्यांशी आपण काही संपर्क साधला का? काय बोलणं झालंय का?
साधला ना, अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. या विभागाचे जे पांचाळ म्हणून आहेत त्यांच्याशी मी रात्री फोन केला तर ते त्यांनी उत्तर दिलं मी पुण्याला आहे, मी येऊ शकत नाही.
हं. बरं.
हे काय प्रकार चाललाय?
वरपे साहेब, हे काम कोण ठेकेदार करतोय?
ठेकेदार आम्हाला माहीत नाही, परंतु हे जे काम केलंय वामन म्हणून ठेकेदार आहे आणि त्यांच्याच मार्फत ते काम पुढे चालू आहे.
आपण त्यांना सांगितलं का? काही सूचना केल्या का?
म्हणजे ते जे तुम्ही जे म्हणताय ते जे वामन आहे, ते वामनांनी हे जे काम केलं हे त्यांनीच सिमेंट रस्त्याचं आणि पुढे जे खड्डे भरायचं काम ते त्यांच्या मार्फतच होतं का?
हो हो, असं आम्हाला प्राथमिक समजले, आता पुढचं काम तेच करतात म्हणून.
बरं.
आपण त्या वामनशी काय बोलले, चर्चा केली आहे का?
नाही, त्यांच्याशी काय चर्चा नाही, संबंधित खात्याशी GAशी बोलल्यानंतर आपण ठेकेदाराशी काय बोलणार.
हं.
आता ह्या कामाच्या वेळेस सर्व ग्रामस्थ त्यांना बोलले होते इथं खटके ठेवू नका, बरोबर. आता हे जप म्हणजे डायरेक्ट खटके इथपासून पुढं काम चालू केलंय ना, इथं याच्यामध्ये मुरम भरलाय, त्याला स्लोपच दिला नाही, सिमेंट कॉन्क्रीटचा याला स्लोप नाही.
म्हणजे इथं जंप झालंय का इथं? हं. हं, हं, हं. ओके.
आणि हा चौकात रस्ता आहे बघा, चार रस्ते इथं जोडतात, इथंच ही खटकी ठेवून दिली.
हं.
आता पावसामध्ये हे मुरम वाहून गेल्याच्या नंतर इथं मोठा खड्डा पडणार ना, याच्यावर गाडी तरी चढ का, गाड्या आपटतील याच्यामध्ये अक्षरशः.
हं. हं, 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 हं.
असा विषय हा सर्व.
हं.
मग आता याच्यावर तुमची पुढं काय करणार?
पुढं आमचं हेच म्हणणं आहे की ह्या रस्त्याचे ना मोठं रुंदीकरण होऊन, बरोबर, जे कामं चुकीची झालेली ते सगळीच कामं आहे ना व्यवस्थित करून मिळावी, काढून या रस्त्याचं मोठं रुंदीकरण करण्यात यावं, ही आमची मागणी आहे. कारण हा रस्ता आता हे तीर्थक्षेत्र आहे धामणखेल, खंडोबाचं प्रसिद्ध ठिकाण.
हं.
आपण आता या ठिकाणी उभा आहे, या इकडे धामणखेलला जायला रोड आहे, धामणखेल खंडोबा मंदिराकडे, पुढे शिवनेरीकडे रोड जातो, पण इकडे वडच खंडोबा मंदिराकडे रोड जातो,
रेणुका मातेचं मंदिर पण देखील आहे पुढं.
पुन्हा रेणुका माता मंदिर निमदरी, असा हा म्हणजे आपण ह्या चौकात उभे आहे इथे. म्हणून आमची शासनाकडे पण मागणी का हा रस्ता मोठा दुहेरी व्हावा.
सदर बाब आपण स्थानिक आमदारांच्या लक्षात आणून दिली आहे का?
हो, स्थानिक आमदारांशी पण मी रात्री बोललोय, तर त्यांनीच सांगितलं, मी म्हटलं ते जर आले नाही तर मी पत्रकारांना बोलवणार आहे, तर त्यांनीच आमदार साहेबांनी परमिशन दिली, तुम्ही पत्रकारांना बोलवा, सर्वांच्या निदर्शनात येऊ द्या. हे आमदार साहेबांशी बोलणं झालंय माझं.